Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाकरे बंधूंनी अखेर त्यांची युती जाहीर केलेली आहे आणि बी एम सी निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोन पक्ष एकत्रित निवडणुका लढवणार आहेत. या सगळ्या संदर्भातली त्यांनी घोषणा केलेली आहे. पण कुठल्या जागा कोण लढणार आहे, शिवसेना किती जागा लढेल, मनसे किती जागा लढेल याबाबतचा खुलासा त्यांनी केलेला नाही आहे. अर्थात पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीसुद्धा समोर येतील. आता दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मराठी माणसांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे आणि कशा पद्धतीने त्या त्या निवडणुकांना सामोरे जाणार या सगळ्या संदर्भातली उत्सुकता आता लागून राहिलेली आहे. पण दोन ठाकरे बंधू आल्याने बी एम सी निवडणुकीवर खरंच फरक पडणार आहे का, कोणाची ताकद किती आहे, बी एम सीमधलं चित्र कसं असू शकतं, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आणि हे समजावून घ्यायचं आहे आधीच्या निवडणुकांमधनं, म्हणजे या गेल्या वर्षभरामध्ये लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये कुठल्या पक्षाचा कसा परफॉर्मन्स राहिला हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आणि त्या आकड्यांवरनं आता बी एम सी इलेक्शनमध्ये कसे आकडे असू शकतात, कोणाला किती जागा मिळू शकतात हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. पण या व्हिडिओच्या सुरुवातीलाच हे स्पष्ट करू इच्छितो, हा कुठलाही सर्वे नाही आहे, हे लोकांमध्ये जाऊन विचारलेलं मत नाही आहे. तर गेल्या निवडणुकांमधनं जे नंबर्स आले होते, गेल्या निवडणुकांमध्ये ज्या कोणाला किती जागा मिळाल्या होत्या त्याच्यानुसार लावलेला अंदाज आहे आणि हाच अंदाज आपल्याला या सगळ्यामधनं पाहायचा आहे. वोट वाईब या संस्थेचे अमिताभ तिवारी यांनी हा सगळा जो अंदाज आहे तो लावलेला आहे आणि तो आपण या सगळ्यामध्ये बघणार आहोत. सुरुवात करूयात लोकसभेपासून. लोकसभेची निवडणूक नुकताच झाली होती, दोन हजार चोवीसला झाली होती आणि त्याच्यामध्ये ज-, ज्या पद्धतीनं मतदान मिळालेलं आहे त्यानुसार हा सगळा अंदाज लावलेला आहे. म्हणजे लोकसभेला आपण जर विचार केला तर त्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या जागा या भाजप असेल, शिवसेना असेल, uddhav thackeray यांचा पक्ष असेल, काँग्रेस असेल यांना मिळालेल्या आहेत, त्याच्यावरनं बी एम सीमध्ये कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे हा सगळा अंदाज लोकसभेच्या आकड्यांनुसार लावलेला आहे हे सुरुवातीला स्पष्ट केलेलं, स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर भाजपला एकोणपन्नास जागा या लोकसभेच्या अंदाजानुसार मिळू शकतील असं सध्याचं चित्र आहे. शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला बेचाळीस जागा मिळू शकतील, सेना, युबीटी आणि मनसे यांचा जर विचार केला तर त्यांना नव्वद जागा मिळू शकतील आणि काँग्रेसला एकतीस जागा या बी एम सी निवडणुकीमध्ये मिळू शकतील असं या सगळ्यामधनं एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मी जसं म्हटलं की अमिताभ तिवारी जे वोट बँक या वोट वाईब या संस्थेचे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांनी या सगळ्या संदर्भातलं अरिथमेटिक मांडलेले, या सगळ्या संदर्भातले आकडे मांडलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण जर भाजपचा लोकसभेचा परफॉर्मन्स मुंबईमधला पाहिला, त्यांना जितक्या जागा मिळालेल्या आहेत त्यांचा वोट शेअर पाहिला, त्यानुसार जर आपण बी एम सीचा अंदाज लावला तर भाजपला या निवडणुकीमध्ये एकोणपन्नास जागा मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीचा अंदाज आपण शिवसेनेच्या बाबतीत लावला तर शिवसेनेला बेचाळीस जागा मिळू शकतील, सेना युबीटी आणि मनसे यांचा विचार केला तर नव्वद जागा मिळू शकतील आणि काँग्रेसला एकतीस जागा मिळू शकतील असं त्यांचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये इंटरेस्टिंगली श-, लोकसभेच्या निवडणुकीनुसार जर आपण ट्रेंड बघितला किंवा अंदाज लावला तर सेना युबीटी आणि मनसे या सर्वाधिक जागा इथे निवडून येतील असं तरी या सगळ्या अंदाजामधनं वाटतंय, या सगळ्या आकलनामधनं वाटतंय. आणि भाजपला आणि शिवसेनेला तुलनेनं कमी जागा मिळतात असं आपल्याला दिसतं आहे. काँग्रेसला सुद्धा बऱ्यापैकी जागा या सगळ्यामध्ये मिळत आहेत असं या सगळ्या अंदाजानुसार आपण म्हणू शकतो. लोकसभेच्या जे आकडे आहेत त्याच्यानुसार लावलेला हा सगळा अंदाज आहे, त्यानुसार केलेली आकडेवारी, कोणाचा किती वोट शेअर आहे त्याच्यानुसार हा लावलेला अंदाज आहे, कोणाला किती मतं मिळाली त्यानुसार बी एम सीमध्ये काय चित्र असू शकतं याचा लावलेला अंदाज आहे. आता आपण विधानसभेच्या निवडणुकीकडे जाऊयात. विधानसभेत दोन हजार चोवीसची विधानसभा सुद्धा नुकताच पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण अंदाज लावला, ज्या पद्धतीचे सीट्स मुंबईमध्ये भाजपच्या निवडून आलेल्या आहेत, शिवसेनेच्या निवडून आलेल्या आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत, त्यानुसार कोणाला किती जागा मिळू शकतील बी एम सीमध्ये याचा सुद्धा अंदाज यामध्ये लावण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा आपण जर अंदाज घेतला तर मग भाजपला पंच्याण्णव जागा मिळू शकतील, शिवसेनेला अडोतीस, शिवसेना युबीटीला त्रेसष्ट, मनसेला एकही जागा मिळू शकणार नाही कारण अर्थात मनसेला विधानसभेत सुद्धा यश मिळालेलं नव्हतं. काँग्रेसला एकोणीस जागा मिळू शकतील, राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाला सहा, राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला एकही नाही आणि इतर छोटे मोठे पक्ष असतील किंवा अपक्ष असतील त्या सहा जागा निवडून येतील असं या सगळ्या अंदाजामधनं म्हटलेलं आहे. हा अंदाज आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभेनुसार, म्हणजे दोन हजार चोवीसची जेव्हा विधानसभा झाली ज्याच्यामध्ये कुठल्या पक्षाचा किती वोट शेअर राहिलेला आहे, कुठल्या पक्षाला कुठल्या भागामध्ये किती मतदान मिळालेलं आहे, कोणाच्या किती जागा निवडून आलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपण अंदाज लावायचा प्रयत्न केला, त्याच्यानुसार जर आपण जर सगळं गणित जुळवायचा प्रयत्न केला तर असं चित्र असेल असं या सगळ्या अंदाजामध्ये म्हटलेलं आलेलं आहे. परत बघूया दोन हजार चोवीसच्या विधानसभेनुसार आपण सगळं बघतो आहे तर त्याच्यानुसार काँग्रेसला एकोणीस, राष्ट्रवादीला सहा, राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला एकही नाही, इतर सहा असा हा अंदाज असू शकतो. आणि भाजपला पंच्याण्णव जागा, भाजप विधानसभेच्या आकड्यांनुसार अंदाज लावला तर मोठा पक्ष असू शकतो, शिवसेना अडोतीस आणि त्यानंतर शिवसेना युबीटी हा सुद्धा एक मोठा पक्ष असू शकतो, त्रेसष्ट जागा त्यांना मिळू शकतात असं सुद्धा या सगळ्यामध्ये म्हणलेलं आहे. अर्थात मनसेला इथे शून्य दाखवलेलं आहे, विधानसभेच्या आकड्यानुसार हा अंदाज दाखवलेला आहे, त्यामुळे हे इथे आपल्याला शून्य दिसतं आहे. हे खरं तर जे अंदाज होते ते मी जसं म्हटलं की विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाला किती मतदान मिळालं, कुठल्या भागांमध्ये त्यांचे किती आमदार खासदार निवडून आले, कोणा कुठल्या पक्षाचा किती वोट शेअर आहे, यानुसार बी एम सीला काय असू शकतं हा सगळा अंदाज लावण्यात आलेला आहे. हा सगळा अंदाज होता, हा कुठलाही सर्वे नव्हता. आणि या ज्या मिळालेल्या जागा आहे त्याच्यामधनं जर गणित जुळवून पाहिलं तर असे आकडे येऊ शकतात, हे सगळे यामधनं सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अमिताभ तिवारी यांनी हा सगळा जो अंदाज आहे तो वर्तवलेला आहे. आता अर्थात बघणं महत्त्वाचं असणार आहे की आता दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत त्यामुळे त्यांचा वोट शेअर वाढतो आहे का, भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार आहे त्यामुळे त्यांच्या प त्यांच्या त्यांच्याकडे किती मतदार राहत आहेत, त्यांना किती जागा मिळत आहेत. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बी एम सीमध्ये कोणाचा झेंडा फडक फडकला जातोय, बी एम सीवर कोणाची सत्ता येते, हे सुद्धा या सगळ्यामधनं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. जशा पद्धतीचे सर्वे येतील, ज्या पद्धतीचे आकडे येतील, हे आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. आणि ग्राउंडवर नेमकं लोकांची मतं काय आहेत, ग्राउंडवर लोकं कसा विचार करतायत, कोणाच्या कुठे सभा होत आहेत, काय घडतंय, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे मुंबई तकवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच mumbai tak सबस्क्राईब करा. बेल आयकॉन शेजारीच आहे, ते क्लिक केलं तर तुम्हाला निवडणुकीचे अपडेटसुद्धा मिळतील, कारण आम्ही जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला त्याच्या संदर्भातले अपडेट्स मिळतील. त्यामुळे बेल आयकॉनवर क्लिक करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही पाहत राहा mumbai tak.